दुसऱ्या मॅचपूर्वी टीम इंडियाने वेगवान गोलंदाजाला केलं रिलीज, मॅनेजमेंटनं घरी पाठवण्याचा घेतला निर्णय. तर तो कोणता खेळाडू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारत विरूध्द इंग्लंड यांच्यात पाच सामन्याची कसोटी मालिका खेळवली जात आहे. 20 जून ते 24 जून दरम्यान लीड्समध्ये खेळवण्यात आलेल्या पहिल्या सामन्यात इंग्लंडने भारताचा 5 विकेट्सने पराभव केला. यासह इंग्लंडने सिरीजमध्ये 1-0 अशी आघाडी मिळवली. आता टीम इंडिया टेस्ट सिरीजमधील दुसऱ्या सामन्यासाठी बर्मिंगमला जाण्याकरता निघाली आहे. मात्र यापूर्वी टीम इंडियातून एका एका वेगवान गोलंदाजाला रिलीज करण्यात आलं असून त्याला इंग्लंडहून थेट मायदेशात भारतात पाठवलं जाणार आहे. तर टीम इंडिया मंगळवारी संपन्न झालेल्या पहिल्या टेस्ट सामन्यानंतर दुसऱ्या कसोटीसाठी बुधवारी बर्मिंगमला रवाना झाली. पहिल्या कसोटी सामन्यापूर्वी टीम इंडियात वेगवान गोलंदाज हर्षित राणाला बॅकअप म्हणून सहभागी करण्यात आलं होतं. मात्र बुधवारी टीम इंडिया जेव्हा इकडे रवाना झाली तेव्हा तो इतर खेळाडूसोबत बसमध्ये दिसला नाही. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार असा दावा करण्यात आला आहे, भारताचा युवा वेगवान गोलंदाज हर्षित राणा हा इंडिया ए संघाचा भाग होता, ज्यांनी पाच सामन्याच्या टेस्ट सिरीजपूर्वी इंग्लंड लायन्स संघासोबत सराव सामने खेळले होते. मात्र सराव सामन्यानंतर इंडिया ए संघाचे सर्व खेळाडू भारतात रवाना झाले. मात्र हर्षित राणाला बॅकअप म्हणून थांबवण्यात आलं होतं आणि आता हर्षित राणाला भारतात पाठवण्यात आलेलं आहे.